नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण लातूर येथील क्रीडा संकुल या ठिकाणी असून आज कृषी विभागाच्या माध्यमातून आणि प्रकल्प संचालक आत्मा लातूर यांच्या माध्यमातून सीताफळ महोत्सवचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी सीताफळ, पपई, पेरू इत्यादी शेतकऱ्यांच्या शेतमालाचे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. आपण देवणीच्या स्टॉलला असून उदगीर उपविभागीय कृषी अधिकारी सन्माननीय यादव साहेब, तालुका कृषी अधिकारी उदगीर सन्माननीय श्री नाबदे साहेब, प्रकल्प संचालक आत्मा श्री लाडके साहेब, सन्माननीय औसा तालुका कृषी अधिकारी गायकवाड साहेब, सन्माननीय तालुका कृषी अधिकारी देवणी श्री मुंडे सर, मंडळ कृषी अधिकारी BM Jadhav साहेब, तालुका कृषी अधिकारी शिवरामपाळ श्री खता साहेब व प्रत्यक्ष शिवराज बाजुळगे, दत्ता अर्जुने या ठिकाणी थांबलेले आहेत. मी प्रकल्प संचालक आत्मा सन्मान्य श्री लाडके साहेब यांना या विषयामागलची संकल्पना विचारणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आज या ठिकाणी सीताफळ महोत्सवाचे अतिशय यशस्वी आयोजन करण्यात आलेले असून यामागलचं आयोजन आपण कृपया सांगावे.
या महोत्सवाचा उद्देश म्हणजे सीताफळांचं चव ही इतर शेतकऱ्यांना किंवा इतर शहरातील लोकांना कळावी. त्याचबरोबर सीताफळाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी सीताफळापासून जे बाय प्रॉडक्ट होतात त्याचीसुद्धा जाणीव व्हावी. त्याच्यापासून रबडी होती आणि ज्यूस होतो. हा खूप मोलाचा आहे. तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी हाजी अलीला जर गेलात तर एका ग्लासची किंमत 150 रुपयेपर्यंत जाती आणि त्या ठिकाणी आवडीने शेतकरी म्हणजे ग्राहक त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी त्याची विक्री होती. आपल्याकडे सुद्धा सीताफळाचा पल्प काढण्याची सुद्धा काही उद्योजक करतायत, शेतकरी उद्योजक करतायत. त्याचा जर पल्प जर काढला तर पल्पपासून आपल्याला चांगल्या प्रकारचा ज्यूस किंवा रबडी ही चांगली होऊ शकते. यासाठी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याचा लाभ घेणं गरजेचं आहे.
या ठिकाणी देवणी येथील अनंतवाडी या गावातून शेतकरी श्री शिवराज बाजुळगे या ठिकाणी आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या व्हरायटीचं आहे, पीक कुठलं आहे, काय सांगाल?
हे सीताफळ NMK 1 golden variety आहे आणि माझं नाव शिवराज व्यंकट बाजुळगे. राहणार अनंतवाडी. क्षेत्र 50 सार. 1.25 एकर. 1.25 एकरवर मी 8 बाय 16ची लागवड केलेली आहे. 8 बाय 16मध्ये 325 झाडं बसलेली आहेत. 325 झाडामधून मी वर्षाला चांगल्यापैकी बऱ्यापैकी उत्पन्न काढतोय. त्याला सेंद्रिय खत वापरतोय. सहसा मी खत खरेदी घेऊन वापरत नाही. मी घरचा शेणखत वापरतोय.
तरी अंदाजे उत्पन्न एकरी किती येईल व शेतकऱ्यांनी पारंपरिक पीक सोडून सीताफळाकडे का वळावं हे आपल्या भाषेमध्ये सांगता येईल का?
सीताफळाची शेती अशी आहे की दुसऱ्या पिकापेक्षा परवडणारी आहे. खर्च कमी, आपण जसा खर्च केला तशी उत्पन्न निघते सीताफळामध्ये.
एकरी उत्पादन काय आहे?
एकरी उत्पादन कमीत कमी नाही म्हटलं तर एक 4 ते 5 टन माझं गेल्या वर्षी उत्पन्न निघालेलं आहे.
भाव काय आहे मार्केटमध्ये सध्या?
भाव मी किरकोळमध्ये 100 रुपये किलोने विकलो गेल्या वर्षी.
बरं, ठीक आहे. एकंदरीत सीताफळाचं पीक शेतकऱ्यांना चांगलं आहे.
चांगला आहे.
या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी उदगीर सन्मान्य श्री नाबदे साहेब. साहेब नमस्कार. शेतकऱ्यांनी पारंपरिक पीक पद्धती बदलून दुसऱ्या फळपीक पिकाकडे वळावं असं आपण वारंवार सांगत असता, यामागचं नेमकं कारण काय आहे?
तसं पाहिलं तर शेतकरी हा पारंपरिक पिकामध्ये गुंतलेला आहे, परंतु आरोग्यविषयक जर जनजागृती करायचं असेल आणि आरोग्याच्या दृष्टीनं जर फळपिकाचं आहारामधलं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर आपणाला फळपिकाकडे पण वळावं लागेल, फळशेतीकडे वळावं लागेल. आरोग्याच्या दृष्टीनं जे काही सेंद्रिय शेती म्हणतो आपण, सेंद्रिय शेतीकडे सुद्धा आपणाला वळावं लागेल. आरोग्याला जे काही सुदृढ बनवण्यासाठी जे काही खनिज आहेत, प्रोटीन्स आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात त्या फळपिकामध्ये असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी वेळामध्ये 3.5 वर्षापासून आपल्याला दुहेरी उत्पन्न घेता येतं याच्यामुळं, आणि शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारं जर फळपीक असेल तर निश्चितच आपण शेतकऱ्याने फळपीकसुद्धा घ्यावं एवढी माझी विनंती राहील.
तालुका कृषी अधिकारी देवणी सन्मान्य श्री मुंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. फळपीकला आपल्या तालुक्यातून कशा प्रकारे चालना मिळत आहे किंवा कशा प्रकारे?
कृषी विभागातर्फे आपण तशा भरपूर योजना देतो, पण त्या दोन मुख्य योजना आहेत. एक भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणि मनरेगा अंतर्गत आपण फळपिकासाठी अनुदान देतो. आता ह्यांनी जी बाग घेतलेली आहे ती आपली मनरेगा अंतर्गत यांनी फळबाग लागवड घेतलेली आहे. तर आता ह्यांनी जसं सांगलं की आपल्याला फळपिकाकडे वळावं लागेल, कारण त्याचं महत्त्व आपल्या आहारामध्ये असेल किंवा डेली लाईफमध्ये असेल वाढलेलं आहे. आणि जे पारंपरिक पीक आहे त्याचं उत्पन्न आता कमी कमी होत चाललं आहे, त्यानंतर जमिनीचा दर्जासुद्धा खाली होत चाललेला आहे. मग आपल्याला अल्टरनेटिव्ह काहीतरी जायचं म्हणून फळपिकं घ्यायचे आणि त्यासोबत आंतरपीक म्हणून आपण बाकीचे पण आपले जे पारंपरिक पीक आहेत ते सुद्धा आपण फळबागेमध्ये घेऊ शकतो. आणि आमचं म्हणजे पूर्ण आता फळबाग वाढवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत तालुक्यामध्ये आणि शेतकऱ्यांनी तसं आमचं कृषी विभागाशी संपर्क साधावा.
ओके, धन्यवाद. धन्यवाद शिवराज बाजोडके सर.
धन्यवाद.